मी विजया डोळे आदिनाथ ज्योतिष चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आता आपण नक्षत्र पाहत आहोत. तर नक्षत्रामध्ये आज आपण 3 नक्षत्र घेणार आहोत. 13 नंबरचं, 14 नंबरचं आणि 15 नंबरचं. 13 नंबरचं आहे हस्त, नंतर चित्रा आणि स्वाती. या तिन्ही नक्षत्रांचा आपण अभ्यास आज करणार आहोत. तर आता आपण 13 नंबरचं कुठलं आहे तर हस्त आहे. आता हस्त हे नक्षत्र कुणाच्या राशीत येतं बरं? त्याचे चरण, एका नक्षत्राचे चरण किती असतात? 4 असतात. ते चारही चरण कन्या ह्या राशीत येतात. मग कन्या राशीचा स्वामी कोण आहे? कन्या राशीचा स्वामी बुध आहे आणि हस्त नक्षत्राचा स्वामी चंद्र आहे. मग आता आपल्याला कुणाकुणाचे बरं परिणाम बघायला मिळतील याच्यात? गुण कोणाकुणाचे असतील? तर आधी कन्या ही रास बुधाची आहे आणि हस्त हे नक्षत्र चंद्राच्या आधिपत्याखाली. बुध आणि चंद्र ह्या दोन्हीचे गुणधर्म आपल्याला हस्त या नक्षत्रात बघायला मिळतील. आता आपण सगळ्या ग्रहांचा अभ्यास केला, हे मी दरवेळेला तुम्हाला सांगते. सगळे ग्रह आपल्याला पाठ आहेत, त्यांचे सगळे गुणधर्म पाठ आहेत. त्यामुळे आता चारीच्या चारही चरण बुधाच्या कन्या राशीत आले, म्हणजे बुधाचा इफेक्ट नक्कीच सापडणार, जास्त प्रमाणात सापडणार. मग बुध काय द्यायचं बरं? बुधाचं सांगा, बुद्धिमत्ता, अत्यंत हुशार, बुद्धिमान, आकलनशक्ती उत्तम. आणि बुधाचे सगळे व्यवसायात त्यांचं आधिपत्य सापडतं. शिक्षक, प्रोफेसर, स्टेशनरी व्यवसाय, बुधाच्या शिक्षणासंदर्भातले सगळे व्यवसाय म्हणा, हे गुणधर्म आपल्याला सापडतात. आणि बुधाचं आणखीन काय बरे? नेहमीचं द्वित्व. ओके, म्हणजे द्वित्व हा गुणधर्म बुधाकडे आहेच. सगळ्या बाबतीत द्वित्व सापडतं, विचारात सापडतं, निर्णय घेताना सापडतं, घटनेत सापडतं. हे पुढे बघणार आहोत आपण कसं सापडतं. त्यामुळे बुधाचं सर्व गुणधर्म आपल्याला हस्त या नक्षत्रात नक्कीच मिळणार. तसंच आता हस्त हे नक्षत्र कुणाचं आहे? तर चंद्राचं आहे. मग चंद्राच्या आधिपत्याखाली आहे, म्हणजे चंद्राचे सुद्धा गुणधर्म आपल्याला याच्यात मिळणार. चंद्र काय बरं? चंद्र हा स्त्री ग्रह आहे.
चंद्र हा मनाचा कारक आहे. आपण हे सगळं बघितलेलंच आहे. त्यामुळे मनाचा कारक, मातेचा कारक आणि द्रवपदार्थावर त्याचा मन, हो की नाही, हे सगळं काही आपल्याला ह्याच्या व्यवसायात, स्वभावात नक्की मिळणार, हो की नाही. तर मग आता आपण हस्त या नक्षत्रासंदर्भातली जी माहिती आहे, इतर माहिती आहे, ते आपण बघूया. मी आता चार्ट लावते आणि ते आपण माहिती बघूया. आता आपण हस्त या 13व्या नंबरचं नक्षत्राची इतर माहिती बघतो आहोत. हां, आता हे किती नक्षत्र आहे? 13 नंबरचं नक्षत्र आहे. हे कन्या या राशीमध्ये 1 ते 4 चरण येतात. हे सगळेच्या सगळे चरण कन्या ह्या बुधाच्या राशीत येतात. त्यामुळे काय झालं, चंद्र आणि बुधाचे सगळे परिणाम आपल्याला मिळणार ह्याच्यात आपण पाहिलं ना आता. हां, आता शरीराचे अवयव पित्ताशय, स्वादुपिंड, जठर, आतडे, विसर्जन ग्रंथी. आता त्याचा स्वभावात काय दिसतं बरं? अतिशय बुद्धिमान, उद्योगी, कष्टाळू, व्यवहारी, सात्विक, नम्र, विद्वान, परोपकारी, उदार, सत्यभाषी, सदाचारी, समाधानी, सेवाभावी, प्रेम, कुटुंबवत्सल, कलाकार, रसिक, हौशी. नंतर गूढशास्त्राची आवड, वेदीपूर्ण, निसर्गप्रेमी, सुशील, सत्वगुणी व लक्ष्मीदायक नक्षत्र आहे. बघा, सगळा बुधाचे गुणधर्म आले की नाही, हो की नाही? बुद्धिमान हे सगळं आलं. आणि कुटुंबवत्सल, मातृत्वाचं जे वात्सल्य प्रेम असतं ते सगळं ह्यांच्यात असतं. आणि चंद्राला. हां, आता आपण कार्यक्षेत्र बघूया. कार्यक्षेत्र घरंदाज, प्रतिष्ठित मध्यम वर्ग, डॉक्टर, नर्स, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह, वकील, इंजिनियर, पूल, कालवा, धरणे इत्यादीच्यामध्ये लोक हे सापडतात. शिक्षक, प्रोफेसर, कलाकार, लेखक, कवी, सिनेमा, नाट्यक्षेत्रातील वर्ग, नंतर पशुपालन, नंतर छपाई खाते, एजंट, संपादक, जाहिरातदार, बातमीदार, परदेशी वकील, कपडे, सूत व्यापार, लहान शेतकरी, बँक, पतपेढ्या, नंतर इम्पोर्ट व एक्सपोर्ट, कंत्राटदार, दरोडेखोर, शिंपी, कारागीर आणि माहूत. बघा बऱ्यापैकी काय मिळालं आपल्याला? बुधाचं बऱ्यापैकी मिळालं कार्यक्षेत्र, हो की नाही? हां, बुधाचा जास्त इफेक्ट मिळाला आपल्याला. आता आजार, रोगप्रतिकार शक्ती मध्यम, व्हिटॅमिन बीची कमतरता, थंडी, कफ, डोकेदुखी, अर्धशिशी, भोवळ येणे, ओकाऱ्या, नंतर अपघात, जुलाब, वात, रक्तदाब व आतड्यांचे विकार, हे सगळं, हे आजार सगळे हस्त नक्षत्राच्या अंडर येतात. आता मुहूर्ताला कसे बरं हे नक्षत्र? सर्व शुभ कार्यास उत्तम, देवगुणी, सत्वगुणी नक्षत्र, मुंज, विवाह, बारसे यास चांगले, बी पेरणे, नंतर जनावर खरेदी, नंतर जहाज, नाव चालू करणे, अलंकार, वस्त्रभूषणे धारण करणे, शिल्पकला, नंतर विद्यारंभ, औषधे देणे, कान टोचणे, अन्नप्राशन, नंतर गृहारंभ म्हणजे वास्तुशांती म्हणा, हां, नंतर विहीर खणणे म्हणजे खोदणे, राज्याभिषेक, संगीत, नृत्य शिकणे ह्यासाठी चांगले आहे नक्षत्र. उच्च शिक्षणाला अडथळे, प्रेमविवाह, ह्या नक्षत्राला हरवलेली वस्तू सापडते. शिक्षणाला मात्र थोडेफार अडथळे दाखवते. आता आपण 13 नंबरचं हस्त हे नक्षत्र बघितलं की त्याचे व्यवसायात कुठल्या व्यवसायात ते सापडतात लोक, स्वभाव काय, आजार काय, हे सगळं बघितलं. आणखीन एक शेवटचा चार्ट आहे, तो आपण तिन्ही नक्षत्र बघून झाले की एकत्र तिन्हीचा चार्ट लावूयात. हां, आता आपण पुढचं नक्षत्र बघूयात. आता आपण 14 नंबरचं चित्र हे नक्षत्र बघणार आहोत. तर चित्र हे नक्षत्र कोणाच्या आधिपत्याखाली आहे बरं? तर ते आहे मंगळाच्या आधिपत्याखाली. हां, म्हणजे चित्राचा स्वामी कोण? मंगळ. आणि चित्राचे 4 चरणापैकी पहिलं आणि दुसरं चरण हे कन्या ह्या बुधाच्या राशीत येतं आणि तिसरं आणि चौथं चरण हे तूळ ह्या शुक्राच्या राशीत येतं. आलं का लक्षात? म्हणजे त्याची चारही चरणं ही विभागलेली आहेत. पहिली 2 कन्येत आहेत आणि दुसरी 2 कोणाच्यात आहे?
शुक्राच्या तूळ राशीत आहेत, हो की नाही? मग आता कन्येत कशी काय बरं पहिली दोन आहेत? त्याचं कारण आहे, आधीचं जे नक्षत्र पाहिलं आपण, हस्त पाहिलं, त्या हस्ताची चारही चरणं कन्या राशीत आहेत, हो की नाही? आणि त्याच्या आधी आपण उत्तरा फाल्गुनी किंवा उत्तरा नक्षत्र पाहिलं, त्याचे तीन चरण कन्या राशीत होते, म्हणजे तीन पूर्ण, हो की नाही? नंतर हस्तचे चार, 4 आणि 3 7 आणि दोन कन्येचे, कन्येत चित्राचे दोन, म्हणजे चित्राचे दोन, हस्तचे चार, 4 आणि 2 6 आणि तीन मागच्या ह्याच्यात आपण पाहिलं मागच्या भागामध्ये त्याचे तीन उत्तराचे, उत्तरा किंवा उत्तरा फाल्गुनचे, म्हणजे तीन चार हस्तचे चार आणि ह्याचे दोन, असे 9 चरण झालेले आहेत. हां, कन्या राशीत 9 चरण मावले, ते कसे मावले ते दाखवले. आणि चित्राचे पहिले दोन, तिसरं आणि चौथं हे दोन चरण तूळ राशीत आले. हां, मग आता काय होईल बरं? चित्रा हे नक्षत्र मंगळाच्या आधिपत्याखाली, म्हणून मंगळाचा अंमल आला, हो की नाही? तसं नंतर कन्या, कन्या हे कन्येत दोन आहेत ना चरण, पहिलं आणि दुसरं, म्हणजे बुधाचं आधिपत्य आलं आणि उरलेले तिसरं आणि चौथं चरण तूळ राशीत गेले, म्हणून शुक्राचं पण त्याच्यावर आधिपत्य आलं. म्हणजे बुध, शुक्र आणि मंगळ या तिन्ही ग्रहांचे आधिपत्य ह्या चित्रा नक्षत्रात आपल्याला सापडणार. हां, ते स्वभावात सापडतील, कार्यक्षेत्रात सापडतील, नाहीतर आजारात सापडतील, पण हे नक्की तिन्हीचं थोडं थोडं आपल्याला सापडणार. या तिन्ही मिळूनच हे चित्रा नक्षत्र तयार झाले. आलं का लक्षात? मग आता आपण त्याची जी इतर माहिती आहे ती सुद्धा बघूया. हां, मी तक्ता लावते. आपण आता चित्रा नक्षत्राची माहिती पाहिली, आता इतर माहिती चित्रा नक्षत्राची आपण बघूया. हां, चित्रा हे किती नंबरचं नक्षत्र आहे? तर 14 नंबरचं. हां, चित्रा पहिलं व दुसरं चरण कुठे आहे? कन्या राशीत. आणि तिसरं आणि चौथं चरण तूळ राशीत आहे. म्हणजे चित्रा हे नक्षत्र विभागलं गेलं आहे, हे आपण आत्ताच पाहिलं ना. कन्या ह्या बुधाच्या राशीमध्ये पहिलं आणि दुसरं चरण आणि तूळ ह्या शुक्राच्या राशीमध्ये तिसरं आणि चौथं चरण. नक्षत्र स्वामी मंगळ कन्या व तूळ राशीत, म्हणून बुध व शुक्र या दोन आणि मंगळ हे जे गुणधर्म यात सापडतील. आत्ता आपण बघितलं की नाही? हां, की आता मग कुणाकुणाचे मिळणार आहे? बुध, शुक्र आणि मंगळ ह्या तिन्ही ग्रहांचे थोडे थोडे गुणधर्म आपल्याला चित्रा या नक्षत्रात मिळणार आहेत. आता शरीराचे अवयव, पोट, शरीराचा खालील भाग, मणके, मूत्रवाहिनी, कंबर, आंत्रपुच्छ, किडनी व हर्निया. आता स्वभाव बघा हा. अप्रतिम बुद्धिमत्ता, सात्विक, कर्तव्यवान, सदाचारी, उदार, सेवावृत्ती, धाडसी, शूर, समाधानी, उद्योगी, संभाषण चतुर, संसारी, स्पष्ट वक्ता, ईश्वर भक्त, नेतृत्वाची, सौंदर्याची, कला यांची आवड, ऐहिक सुखात रमणारा, शॉपिंग, फुले व झाडे यांची आवड, खर्चिक, उतावीळ, कामुक, स्वार्थी, हट्टी, तापट हे व हे नक्षत्र लक्ष्मीदायक आहे. बघितलं का हे कसं कसं बुधाचे पण बुद्धिमत्ता आहे सगळं सापडलं, धाडसी, शूर हे मंगळाचं सापडलं आणि शुक्राचं सगळं शॉपिंग, फुले, सौंदर्याची आवड, कला हे शुक्राचं. असं सगळ्या तिन्ही ग्रहांचे गुणधर्म आपल्याला ह्याच्या स्वभावात सापडलेले आहेत, हो की नाही? आता ते कुठल्या कुठल्या कार्यक्षेत्रात चित्र नक्षत्र सापडतं बरं? तो सुखवस्तू वर्ग, हां, सुखवस्तू वर्ग आहे हा. वित्त, रेव्हेन्यू, संरक्षण, करवसुली, गणिती, सर्जन, फिजिशियन, कारागीर वर्ग, कायदा खाते, आयकर, फौजदारी, वकील, दलाल, मेकॅनिकल, सिव्हिल इंजिनियर, नंतर व्यावसायिक औद्योगिक कारखाने, विजेची उपकरणे, लेखक, नंतर शल्यचिकित्सा, चिकित्सक, प्रकाशक, गायक, सौंदर्य प्रसाधने निर्मिते, हिरे कारागीर, दागिन्यांचे, रत्नांचे चित्र व चैनी वस्तूंचे व्यापारी. बघा, बुध, शुक्र, मंगळ, सर्जन, फिजिशियन, आलं का लक्षात? संरक्षण खाते हे कुठे? मंगळ आलं. आणि शुक्र तर सगळीकडेच आपल्याला मिळाला, कलामध्ये मिळाला, सौंदर्य प्रसाधने सगळं ह्याच्यात कला म्हणजे शुक्र मिळाला, प्रकाशक, लेखक हे सगळं बुधाचं मिळालं. म्हणजे तिन्ही जण याच्यात कसे कार्यरत आहेत बघितलं का आपण? हां, आता आजार रोगदाहक असतात. हां, डोळ्यांचे, नंतर कानाचे, पोटाचे व पित्ताचे विकार, त्वचा रोग, जंत, कावीळ, कंबरदुखी, अल्सर, नंतर पटकी, अपघात, ऑपरेशन, मूतखडा, लघवीचे व किडनीचे विकार, हे सगळे आजार चित्रा नक्षत्राच्या खाली. चित्रा मंगळाचं आहे ना, त्यामुळे उष्ण सगळे दाहक सगळे प्रकार, हो की नाही? पण हे मुहूर्ताला कसं आहे बरं नक्षत्र ते बघूयात. हां, कला, शिक्षण यांचा प्रारंभ, हां, नवीन वस्त्र, अलंकार धारण करणे, औषधी झाडे लावणे, विहीर खणणे, नंतर शस्त्रक्रिया करणे, जावळ, बारसे, नाक कान टोचणे, वधूपरीक्षा करणे, घर बांधणे या सर्व विवाह ह्या सगळ्यासाठी हे चांगलं आहे चित्रा नक्षत्र. हां, आता आपण पुढचं नक्षत्र बघूयात. हां, स्वाती नक्षत्र आहे 15 नंबरचं, ते आपण बघूयात. हां, आता 15 नंबरचं स्वाती हे नक्षत्र बघणार आपण. 13 आणि 14 पाहिले, हस्त पाहिलं, चित्रा पाहिलं आणि आता हे स्वाती बघणार. स्वाती हे नक्षत्र कुणाच्या अंडर आहे, कुणाच्या आधिपत्याखाली आहे? तर ते राहूच्या आधिपत्याखाली आहे. आणि ह्याचे चारही चरण कुणाकडे आहे? तर तूळ राशीत आहे. म्हणजे तूळ रास आपण पाहिलं कुणाची? शुक्राची आहे. म्हणजे शुक्राच्या आधिपत्याखाली हे नक्षत्र आलं आणि राहू हे स्वातीचं आहे. स्वाती हे नक्षत्र राहूच्या आधिपत्याखाली आलं. म्हणजे राहू आणि शुक्र ह्या दोन्ही ग्रहांचे सगळे गुणधर्म कार्यक्षेत्रात, स्वभावात आणि आजारात सापडणार, हो की नाही? तर मग आता आपण, तुम्हाला माहीत आहे शुक्राचे काय काय बरं. शुक्र हा स्त्रीग्रह आहे. शुक्र हा कलांचा कारक आहे. स्त्रियांना जे आवडतं, दागिने, वस्त्र, सगळ्या आवडीनिवडी, ऐहिक सुख, हे सगळं शुक्राकडे येतं. ते सगळं याच्यात आपल्याला सापडणार. आणि राहूचं काय? गूढपणा, वशीकरण, मंत्र, तंत्र, जादूटोणा, हे सगळे प्रकार राहूच्या ह्याच्यात. राहू आणि कोणावर कोणा आधिपत्याखाली, कोणाच्या आधिपत्याखाली असतो राहू?
कोणावर आधिपत्य असतं त्याचं? तर पितरांवर असतं. ह्या सगळ्याचे राहू आणि शुक्राचे गुणधर्म आपल्याला या स्वाती नक्षत्रात 100% सापडणार. हां, तर आता आपण पुढची जी ह्याची इतर जी माहिती आहे ती कशी काय आहे, कसे कसे या दोघांचे गुणधर्म शुक्र आणि राहूचे मिळतात ते आपण बघूयात. हां, मी आता तक्ता लावते. आता स्वाती हे 15वं नक्षत्र आहे, 15 नंबरचं नक्षत्र आहे. त्याची आपण इतर माहिती बघतो. तर स्वातीचे चारही चरण कशात आले? तर तूळ राशीत आले. तूळ ह्या शुक्राच्या राशीत व राहूच्या कायला नक्षत्रात आले, म्हणून शुक्र व राहू यांचे गुणधर्म यात आहेत. हां, आता शरीराचे अवयव त्वचा, मूत्रपिंड, मूत्राशय, किडनी, हार्निया, गर्भाशय ह्या ह्याच्यावर त्याचं आधिपत्य आहे. आता स्वभाव बघा, अचाट बुद्धिमत्ता, चाणाक्ष, व्यवहारकुशल, विद्वान, दूरदृष्टी, धूर्तपणा, गुणवंत, दयाळू, नम्र, प्रामाणिक, संवेदनशील, विनयशील, आत्मसंयमी, धाडसी, रसिक, विवेकी, रजोगुणी, समतोल वृत्ती, नंतर पारखी पारखी वृत्ती म्हणायचं म्हणजे पारखणारा चांगलं, ईश्वरभक्त, सदाचारी, सौंदर्य, वात्सल्य, रूप, कला हे गुण, तसेच ज्योतिष, काळीविद्या, जादूटोणा, अस्थिर वृत्ती, चैनी, उपभोगी, हटवादी व व्यसनी ह्या नक्षत्रावर मंद गतीने प्रगती होते, प्रगती साधते. आलं का? काळीविद्या, जादूटोणा, अस्थिर हे सगळं राहूचं आलं, वरचं सगळं शुक्राचं आलं. ओके ना? आता कार्यक्षेत्रात कुठे कुठे यांची लोकं सापडतात बघूयात बरं. सर्व प्रकारचे व्यापार, वैज्ञानिक, शेअर ब्रोकर, नंतर आर्किटेक्ट, जज, वकील, न्यायसंस्था, स्वायत्त मंडळे, नंतर लॉजिंग, हॉटेल, वाहने, कवी, कलाकार, नट, नट्या, photography, technician, furniture, fridge, AC इत्यादी वस्तू, सोने, चांदी, जवाहीर, रेशीम व सिल्कच्या वस्तू, द्रव्ये, मिठाई, बेकरी, धान्य, तेल, अभ्रक, चामडे, फायबर व रबर यांच्या वस्तू ह्या ठिकाणी त्यांचे लोक सापडतात. स्वाती नक्षत्राचे लोक ह्या ह्याच्यात सापडतात कार्यक्षेत्रात. आपण आजार बघूयात. रोगप्रतिकार शक्ती बरी, रोगदाहक नसतात पण टिकणारे असतात, जास्त वेळ टिकणारे असतात. रक्ताभिसरण संस्थेचे विकार, सर्दी, कफ, रक्तदाब, मधुमेह, लघवीचे व मूत्रपिंड व किडनीचे आजार, गर्भाशयाचे विकार, त्वचा विकार, नंतर पांढरे डाग, चट्टे पडणे, कुष्ठरोग, खरूज व गजकर्ण, हे सगळे कोड, हे सगळं पांढरे डाग हे आहे ना, हे सगळं कुणाचे? राहूचे आहेत बरं का हे. आता मुहूर्ताला कसे बरे नक्षत्र? तर शुभ व देवगणी नक्षत्र आहे. नांगर धरणे, बी पेरणे, पशु खरेदी करणे, सुगंधी झाडे लावणे, नवीन वाहनं घेणे, विद्यारंभ, नवीन दुकान सुरू करणे, विहीर खोदणे, नंतर मौंजी, बारसे, विवाह, गृह प्रवेश, औषधं घेणे या सर्व कार्यासाठी नक्षत्र चांगले आहे. आलं लक्षात? आता हे स्वाती नक्षत्र आपण पूर्ण बघितलेलं आहे, 15वं नक्षत्र. आता एक तिसरा जो तक्ता आहे, मी म्हणलं ना, हस्त, चित्रा आणि स्वाती या तिन्हीचा एक तक्ता उरलेला आहे, तो मी आता लावते, त्याच्यातनं पण आपल्याला इतर माहिती मिळू शकते. आता आपण शेवटचा चार्ट बघतो. हा, तिन्ही नक्षत्रांचा एक चार्ट मी म्हटलं होतं ना की आपण नंतर लावूया, तो आम्ही लावलेला आहे चार्ट. आता 13 नंबरचा हस्त नक्षत्र, हस्त म्हणजे हात, त्याचा मी हे चिन्ह लावण्याचा प्रयत्न केला आहे की आकृती बनते ती आपल्या लक्षात येत नाही, म्हणून मी इथे लावून तुम्हाला साधारण लक्षात यावं म्हणून मी हे प्रयत्न केला. आता 13 नंबरचा हस्त, हस्त नक्षत्र काय आहे? नक्षत्र स्वामी कोण आहे? चंद्र आहे. महादशा वर्ष 10. आपण हे पाहिलंच आहे की नक्षत्र स्वामी जो असतो त्याच्यावरनंच महादशा ठरतात, राशीवरनं नाही. हां, तर चंद्राची किती वर्ष महादशा असते? 10 वर्ष. कोणत्या राशीत आहे हे नक्षत्र? कन्या राशीत आहे. चारीची चारी चरण कन्या राशीत आले. आता ह्या राशीत किती व्याप्ती आहे बरं या नक्षत्राची? तर 10 अंश ते 23 अंश 20 कला ही त्याची व्याप्ती झाली. आणि राशीचक्रात व्याप्ती काय? हे मेष ते मीन हे 12 राशींमध्ये ह्या कुठं बरं हे हस्त नक्षत्र सापडणार? ते 160 अंश ते 173 अंश 20 कला ह्या याच्यावर हस्त नक्षत्र सापडणार. हां, आता 14 नंबरचं चित्रा नक्षत्र. मग ह्याचा स्वामी कोण आहे चित्राचा? मंगळ. म्हणून महादशा वर्ष किती झाली? 7. मंगळाची महादशा वर्ष 7 असतात, म्हणून त्याची 7 वर्ष झाली. रास कन्या राशीत 2 चरण आले पहिले आणि तूळ राशीत तिसरं आणि चौथं चरण आले. म्हणजे आता काय झालं, पहिल्या 2 चरणाची लांबी किती झाली इथे? 23 अंश 20 कला ते 30. इथे कन्या राशीत 23-20ला संपलं होतं ना, मग त्याच्या पुढे हे 23-20 ते 30 अंश ही व्याप्ती कन्या राशीत झाली. आणि तूळ राशीत किती आली? 0 अंश ते 6 अंश. 2 नक्षत्र पुन्हा इथे मावली, हो की नाही? आणि आता राशीचक्रात काय आहे बरं? राशीचक्रात म्हणजे पूर्ण मेष ते मीनपर्यंतच्या ह्याच्यात, त्याच्यात पहिले 2 चरण कन्या राशीत आहेत ना, त्याची काय आहे? चित्रा नक्षत्राचे पहिले 2 चरण कन्या राशीत आहेत, त्याची व्याप्ती आहे 173 अंश 20 कला ते 180 अंश. आणि तूळ व्याप्ती 2 चरणांची 120 अंश ते 186 अंश 40 कला ही राशीचक्रातली व्याप्ती झाली. हां, येत आहे ना लक्षात तुमच्या? हां, आता 15 नंबरचं नक्षत्र स्वाती. स्वातीचा स्वामी कोण? राहू. राहूची महादशा वर्ष किती असतात? 18 वर्ष. कोणत्या राशीत आहे? तूळ राशीत. चारही चरण तूळ राशीत आलेत. स्वाती नक्षत्राचे चारही चरण तूळ राशीत आलेत, म्हणजे शुक्राच्या राशीत. आपण हे सगळं बघितलं की नाही? आता 1 ते 4 चरण तूळ राशीत आले. नंतर त्याची व्याप्ती काय? तर 6 अंश 40 कला. किती? 6 अंश 40 कला ते 20 अंश. एक नक्षत्राची लांबी किती? एका नक्षत्राची पूर्ण लांबी किती? 13 अंश 20 कला. हे 13 अंश 20 कला झाले इथे, चारही नक्षत्राचे आलेत ना ह्याच्यात म्हणून. हां, आता राशी चक्रात काय व्याप्ती आहे बरं ह्याची? तर 186 अंश 40 कला ते 200 अंश 0 कला ही ह्याची व्याप्ती झाली.
स्वाती नक्षत्राची संपूर्ण राशीचक्रातली व्याप्ती ही झाली. आता आपण हस्त, चित्रा आणि स्वाती ह्या तिन्हीचा हा एक जो राहिला चार्ट होता तो सुद्धा बघितला. आज आपण हस्त 13 नंबरचं, चित्रा 14 नंबरचं आणि स्वाती हे 15 नंबरचं अशी तिन्ही नक्षत्रांची बऱ्यापैकी माहिती अभ्यासलेली आहे. तर मला असं वाटतं की आजचा हा भाग आपण इथे संपवावा आणि मी तुमची रजा घेते. आपण सगळ्यांनी हा नक्षत्राचा भाग पाहिलाच असेल आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं असेल याची मला पूर्ण खात्री आहे. या खूप खूप धन्यवाद. आपण लवकरच पुढच्या भागात भेटूया.